नमस्कार मित्रांनो. आणि Tanu आणि मी, आम्ही ना इथं आलोय इकडं मस्त हे करायला, मजा करायला. म्हणजे आज म्हणजे शेवटीच्या शेवटी मजा येणार आहे खूप. चला तर, चला तर तिकडे जाऊया, मग चक्कर मारून येऊया. दगडा नको फेकू, इकडे बघ मित्रांना. खाली. तर पुढच्या वेळेस भेटूया, बाय. तर मित्रांनो, वातावरण पहा किती कसं झालंय, एकदम एक नंबर झालंय. आणि कॅमेरा वर करा. हे बघा. तर मित्रांनो, खूप मजा येणार आहे आज आम्हाला, कारण की इथं पाऊस चालू होता आत्ताच, म्हणजे आत्ताच ऊन हे झालं, ऊन पडलं, म्हणजे ऊन सगळं हे झालं, सगळं हे झालं, म्हणजे ऊन होतं वर आणि त्याच्याच वरच पाऊस थोडा आवळ होता आणि होता. आम्ही घरात बसलेलो होतो. ए Tanu, मजा येते का? हा. इकडं पाय, दगड काय खेळ.
बंगला पाहिजे.
इकडं सूर्य आहे मस्त सूर्य. रात्र झाली का चंद्र आहे, दुपार असली का सूर्य सूर्य. आणि इकडं आम्ही मजा करत आहे. इकडं ढग पहा, ढग गोल गोल झालेलं आहे. आणि इकडं रस्ता आहे आपला, त्याजवळच खाली जायचं आणि आमचं इथंच घर आहे. आणि इथंच घर आहे मित्रांनो. आणि इकडं बा Tanu, Tanu.
बंगला पाहिजे.
आणि इथं व्हिडिओ काढत आहे. आत्ताच रिक्षा गेली. इकडं रस्ता आहे पहा. रस्ताच रस्ता आहे, इथून जायचं गेटवर पोचून. खालचे रस्ता घर आहे. चला बाय.